सात हजार चारशेला वीस कॅरेट. कोणती व्हेरायटी सर? हां, पॅलेडियन ना. काय कॅरेट पडलं? काढलं का हिशोब?
तीनशे सत्तर रुपये कॅरेट.
मामा, किती कॅरेट आणले होते आज? ब्याण्णव, नाईन्टी टू. बाप. चार हजार नऊशेला किती? अठरा कॅरेट का? अठरा.
काय भाव गेली काका? फोर्टी थ्री ना? बेचाळीस गेली, त्रेचाळीस.
सहा हजाराला वीस कॅरेट.
तीनशे रुपये. काय भाव?
तीनशे.
कोणाला रे हा?
एकवीसशे पासष्टला सात कॅरेट.
साक्षी काय तो आला नव्हता. हे कोणाला आहे? साक्षीच आहे वाटतं.
बबन.
बबन बबन हे साक्षीला आहे. लय बदलले.
हा, काय भाव तुमचा? काय भाव पडला बाबा? एकोणीसशे पंचवीसला सात कॅरेट.
काहीच नाही ना.
पावणे तीनशे ना? ठीक आहे, चला. ही काकडी
हा.
पाच हजार सातशेला आठ कॅरेट. तर
अरे सांगा ना बापू.
अ, कोणती व्हेरायटी आहे?
सागर.
सागर. चांगला आहे. काय भाव पडली? कॅरेटचा भाव काढला का?
सातशे बारा रुपये.
चांगली गेली. अजून काय आणलं होतं?
काय नाही, एवढं चाललं होतं काकी.
ध्रुवा व्हेरायटी सातशे एकाहत्तर रुपये कॅरेट. थोडी लहान साईज आहे मित्रांनो. आठशे तीस. व्हेरायटी अठ्ठावीसशे पन्नासला तीन कॅरेट. काय भाव पडला दादा?
साडे नऊशे.
साडे नऊशे.
काय भाव विकला?
काहीच सांगता येत नाही.
सांगता येत नाही आणि आम्ही सांगतो भाऊ.
तुमचा पहिला नंबर आला आज. आहे का लेबल? द्या एकदा. ध्रुवा का दादा?
हा हो.
ध्रुवा ना? एक मिनिट, मला उजेड पाहिजे असं. अकराशेला दहा कॅरेट, अकराशे रुपये. अकराशे ना?
हा
किती कॅरेट आणले होते आज?
हा
किती कॅरेट आणले?
आज चाळीस कॅरेट आहे.
मग सर्व याच भावात गेली का?
हो. हा खालच्या थराचा माल आहे, याच्यापेक्षा सुंदर माल वरती राहतो.
हां हां अच्छा. नऊशे पन्नासला चार किलो. भाव काढला, काय भाव पडलं कॅरेट? हे गिलक्याचं आहे ना? चार हजाराला बारा कॅरेट.
ही किती पडते बाय?
लगेच लगेच. अशा प्रकारचा दुधी मित्रांनो दीडशे रुपये कॅरेट. माझी नाही, दीडशे रुपये कॅरेट. घ्या. एकशे पंच्याहत्तर. हा एकच आहे ना मामा?
एकच एकच.
एकशे पंच्याहत्तर रुपये.
लय गार आहे.
अशा प्रकारची लांबडी वांगी मित्रांनो पाहू शकता. काय भाव गेला दादा?
दोनशे तीस रुपये गेले.
दोनशे तीस. गॅलन भरता मित्रांनो अशा प्रकारचा.
एवढ्या घेऊन जा डायरेक्ट, घेऊन जा रे. हे काय
बघू
लालूच्या नाहीये.
तीनशे साठ.
एकशे नव्वद.
वामन भाऊ चालूच आहे ना.
आला पाहिजे की उभा राहा असा.
बत्तीसशे पन्नासला पंधरा कॅरेट आणले होते. ओ, व्हेरायटी कोणती याची?
मॅगना सांग रे, मॅगना म्हण ना.
मेघना.
इकडे इकून वय असा याला काढून घ्या.
चांगला भाव गेला. किती जाऊ द्या, लाजू राहिला तो.
ओके.
वांगे आपले का?
नाही वांगे नाही या काय याचे वाले वांगे.
मालक चालक टाकायचं आहे भाऊ.
ये ना चॅनल वर लगेच.
दादा, व्हेरायटी माहिती आहे काही? व्हेरायटी तर सांगा.
वाईट कोणती रे? आमन सिंग.
आमा अमनशिरी.
हा
काय कॅरेट गेलं आहे?
चारशे सत्तर.
चारशे सत्तर. चला, चांगलं आहे. कधी तोडला हा?
सकाळी.
सकाळी का? धन्यवाद दादा.
नाही लेबल नाही.
नाही, पाचशे साठ. दादा, व्हेरायटी कोणती? व्हेरायटी माहिती आहे का?
भूषण.
रुशन पाचशे साठ.
ते बाई गाणं
सहाशे तीस. दादा, काय भाव गेला हो? सहाशे तीस. रुशन ना?
हा.
दोनशे. हां, दोनशे नव्वद. कोणती व्हेरायटी हो दादा? व्हेरायटी कोणती आहे?
ही पाटी आहे ना एकशे बावीस आहे.
व्हेरायटी कोणती आहे?
ही पंधरा बावीस.
पंधरा बावीस.
आपण सोड नाही पाहिजे जर. हो.
बघू एकदा लेबल. तीनशे पंचावन्न. हे घ्या, हे ठेवा. हां, ठेवू का खिशात? काय भाव देईल दादा?
चाळीस ना फायनल? चाळीसला दिली ना? भाव पाहायचा आहे हो आणायचे. चाळीस रुपये जोडी. हो, काय भाव दिली हो? काय भाव म्हणता? काय? हां, साठ रुपये दे भाऊ, साठ रुपये कॅरेट. काय भाव दिली हो दादा? काय भाव दिली?
एकशे दहा वीस शंभर.
सेंट का? एकशे दहा रुपये कॅरेट. चांगलं. काय भाव घेतली दादा? साडेतीनशे. साडेतीनशे रुपये कॅरेट सुरती गवार.
लगेच लगेच जाळी
बाबा काय भाव दिले?
अरे तू सोळा जाळ्या
काय भाव घेतली हो? साडेपाच. दादा काय भाव विकली शेवटी? पाचशे. हात काढा. अकरा किलो वजन, पाचशे रुपये कॅरेट.
होय, माझे दोनशे आले बर का. हवाच दोन नंबरची.
दोनशे रुपये कॅरेट.
मला घ्यायचंय दोन नंबरची. कसं काय होता भाव मी कर.
अरे मग तुला काय लागत आहे? नाही नाही तर काय पाचशे रुपये.
पाचशे रुपये कॅरेट.
हा.
थोडा हात काढा.
हिरवा आहे तो.
हा.
उद्या चालायला लागलं चालणार.
पाचशे.